पुराणानुसार भगवान विष्णू संभल गावात उत्तर प्रदेशमध्ये 10वा अवतार घेणार आहेत. हे तेच ठिकाण आहे जिथे नुकतीच कल्की धामाची पायाभरणी करण्यात आली होती. असे मानले जाते की उत्तर प्रदेशातील मुरादाबाद जवळील संभल गाव हे ठिकाण आहे जेथे देवाचा 10वा अवतार होणार आहे. कल्की अवताराच्या वडिलांचे नाव विष्णुयाश असेल, जे सर्व वेद आणि पुराणांचे जाणकार असतील. सुमती नावाच्या स्त्रीच्या पोटी कल्की जन्म घेईल, ती त्याची आई होईल. भगवान कल्कीचा विवाह पद्मा नावाच्या स्त्रीशी होणार आहे. असे मानले जाते की भगवान कल्की वैष्णवीची तपश्चर्या पूर्ण करतील, म्हणजेच माता वैष्णवी देवी जी देवाशी लग्न करण्यासाठी राम अवतार काळापासून तपश्चर्या करत आहे, तो तिच्याशीच विवाह करेल. हिंदू धर्मग्रंथानुसार भगवान कल्कीचे वाहन एक पांढरा घोडा असेल, जो त्यांना स्वतः भगवान विष्णूकडून मिळेल. देवदत्त असे या घोड्याचे नाव आहे. भगवान कल्कीचे गुरु भगवान परशुराम जे असतील, जे स्वतः भगवान विष्णूचे अवतार आहेत. 8 चिरंजीवामध्ये भगवान परशुरामाचे नाव समाविष्ट आहे. त्यांच्या निर्देशानुसार कल्की भगवान शिवाची तपश्चर्या करेल आणि दैवी शक्ती प्राप्त करून अधर्माचा अंत करेल. जसे भगवान रामाला 4 भाऊ होते, त्याचप्रमाणे भगवान कल्कीला देखील कल्की, सुमंत, प्रज्ञा आणि कवी असे 4 भाऊ होतील. या बांधवांसोबत मिळून देवधर्माची स्थापना करतील. एवढेच नाही तर कल्की अवतारात देवाला 4 पुत्र होतील. त्यांची नावे जय, विजय, मेघमल आणि बलाहक असतील.